D inviting me to this one, it is not long time. One second and a this the children in these years.

या मतदारसंघामध्ये जो आता तुम्ही लढाऊ केलेला आहे म्हणजे फार तुम्ही सरपंच असल्यापासून ह्या ठिकाणी विकास करण्यासाठी जो तुम्ही लढा उभा केला त्याला यश आलं आता परत तुम्ही जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तुमच्यासमोर पहिलंच आव्हान आहे कशा पद्धतीनं पाहता आपण त्याकडं आव्हान हे सुरुवातीला जे आम्ही इलेक्शन लढलं त्यावेळेस राजकीय कुठलंही नव्हतं मी पत्रकार दाखल होतो दोन हजार अकरा साली मी फॉर्म भरला त्यानंतर जनतेने मला निवडून दिलं विश्वास ठेवला माझ्यावर जसं आपण एखाद्या लेकरावर विश्वास ठेवतो तसा विश्वास ठेवला हो आणि त्या विश्वास संपादन झाल्यामुळं मला दोन हजार सतरा साली ग्रामपंचायतचं सरपंच म्हणून लोकनियुक्त पहिले सरपंच म्हणून मला जनतेनं माल दिला त्यावेळेस मी चांगलं काम करतो असं वाटल्यामुळं माझं लोकप्रियता वाढत असल्यामुळं त्यांनी माझं सरपंच पद माझी जागा नावर असताना मला त्यांनी अपात्र केलं त्याचा रोज जनतेच्या मनात होता त्यानंतर मी राजकारणातून संन्यास घ्यायचा असं माझ्या मनात होतं आणि जी काय माझी समाजसेवा जी पत्रकारितेमधून करीत होतो ती माझी समाजसेवा चालू होती त्यानंतर मला यावेळेस आग्रहस्थ सगळ्यांनी प्रेशर केलं की उभं राहा हो म्हणून आणि मी यावेळेची निवडणूक फारम भरल्यापासून मला जे फोन येत होते की जनतेनं ती निवडणूक फारम भरा म्हणून मला सांगल्या म्हणून मी ती फॉर्म भरला आणि आज रोजी अशी परिस्थिती आहे की ही निवडणूक जनतेनं जनतेच्या ताब्यात घेतलेली आहे कारण जनतेला ठरवणार आहे जनता की गरीबाला द्यायचं शिर म्हणताना द्यायचं आज विचार केला तर माझ्यापाशी काहीच नाही पण का प्रॉपर्टी नाही त्यांची एक म्हणजे माझी प्रॉपर्टी आहे परंतु अशी परिस्थिती आहे की मी माझा जी लढा आहे ती जनतेनं उभा केला आहे आज जनता ठरवणार आहे की निवडणूक निकाल लागणार आहे ही एक गरीब श्रीमंताची लढाई आहे ही जेवढा मोठा श्रीमंत एकदम गरीब ही लढाई जिंकायची का हरायची ही जनता ठरवणार आहे आणि शंभर टक्के मला जनता विजय करील असं माझा विश्वास आहे म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा लढाई शंभर टक्के आहे कारण तुम्ही बघा माझं बघितलं तर माझं घरी बी तुम्ही जाऊन बघा माझ्याकडं दोन रूम नाहीत माझ्याकडे गाडी नाही मला सांगा मी मोटरसायकल हिंडतो माझे वडील शिक्षक होते मी कष्टातून शेत करून हे सगळं केलेलं आहे जो गोरुबाकाचा मला आशीर्वाद आहे काकाच्या मंदिराचं जा काम झालं गावातील काम केलं सर्वसामान्य माणसाला वाटतं की आपला नेता ही जमिनीवरचा असावा किंवा निवडून दिलेला जो कार्यकर्ता आहे ती जमिनीवरचा असावा आणि त्याला हो। आपल्यासमोर भेटता यावं ह्यासाठी मला जनतेनं आग्रह केला मी आता तुम्हाला एकच गोष्ट सांगू शकतो की आता भी म्हणजे फिरत असताना की अनेक ठिकाणी मला म्हणजे नवस माझ्यासमोर बोललं जातं की सांगितलं जातं की आम्ही तुझ्यासाठी बाळा नवस करू आणि त्याचं दुसरं उदाहरण सांगतो की आळणी पंचायत समिती गाण्यामधून मला एवढं प्रेशर करून उभा केलं की माझी इच्छा नसतानासुद्धा की तुम्ही राहावा म्हणून आणि मी आळणी गावचं सांगतो की त्या ठिकाणी मला लोकांनी पैसे गोळा करून दिले लोक लढतेत लढीवतेत पण त्याच्याकडून पैसे घेतात माझी परिस्थिती अशी की मला पैसे दिले मला मन त्यामुळं मी माझ्या रक्तामध्ये जोपर्यंत शेवटचा क्षण असेल त्यापर्यंत मी श्वासापर्यंत इमानदारी फक्त अशी जीवन ठेवून आणि जे कितीही मोठी असू दे ताकद त्यांनी मला किती मी हारसमेंट करून द्या पण मी जनतेसाठी चोर जनता मला हरवित नाही तर मी ह्यांच्या विरोध लढणार आणि शंभर टक्के जिंकणार आणि ही लढाई जनतेच्या हातात आहे आणि जनता ह्याचा निकाल दाखवून द्या कुठल्या विकासाच्या मुद्दे घेऊन आपण निवडणुकीला सामोरे जात आहे आज मला सांगा तेरमध्ये पाणी प्यायला नाही पण मी सांगतो छाती ठोक सांगतो मी त्या सरपंच पदाच्या खुर्चीवर नसलो तरी कायलादा मी पंचवीस लाख रुपये आणून शा जनतेनं दिलेल्या ताकदीवर त्यांच्याकडून आणून ती काम करून घेतलेलं आहे गोरवाकाच्या मंदिराचं काम झालेलं आहे अनेक तरचे मुद्दे आहेत मी तुम्हाला शंभर मुद्दे दाखव दाखवू शकतो की ती जनतेनं मला निवडून दिल्यामुळे जनतेनं ऐकून करून घेतलेले आहेत आणि मी जनतेच्या ताकदीवर ती, ती कामं केली आहेत मतदारसंघात काय विकासाचा आपला दृष्टिकोन आहे मतदारसंघात अनेक प्रश्न आहेत तुम्हाला आज पाणी आहे पाणीनोट क्षेत्र आहे पाणी तर राहत नाही आज घरकुलाचे प्रश्न आहे आज माझं उदाहरण घ्या माझ्या आजोबाला एकोणीशे सत्तर साली सिटी सर्वे दिला त्याने पैसे भरून सिटी सर्वे दिला मला सांगा त्या सिटी सर्वे दिल्यानंतर माझी ती जागा ग्रामपंचायत फक्त नोंद घ्यायची होती शनी घेतली नाही आणि आमचे आजोबा असेल पंजोबा असेल किंवा आज, आज आमचा जन्म असेल आम्हाला घरकुल मिळत नाही तिथं अतिक्रमण घोषित केलं जातं ही ह्याचा अर्थ काय तुमच्याकडे सगळं होतं ना तुम्ही तुमच्याकडे मंत्रीपद होतं जिल्हा परिषद होतं आमदारकी होती खासदारकी होती मला सांग, सांगा काय तुम्ही दिलं आज मला सांगा अनेक अनेक उद्योग आहेत आज तेरमध्ये बघितलं तर गाळ्याचं बघितलं तर दहा हजार पंधरा पंधरा हजार रुपये भाडं आहे आज सर्वसामान्याला गाळ्या मिळत नाही उद्योग करायचा म्हणलं त्यांनी करायचा कसा गोरगरीब आहे हे अनेक प्रश्न आहे तुम्हाला सांगतो नालीचा प्रश्न आहे मात्र गोष्टीमध्ये गेलं तर पाणीच बाहेर निघत नाही निचरा होत नाही आणि काय कामंतर वर्षाला केले जाते त्याचे जा पैसे मॉडिफिकेशन केले जाते पैशाचा भ्रष्टाचार करून कार्यकर्ते पैसे खातेत आणि त्याला ह्यांचं पाठबळ आहे त्यामुळे जनता यांच्या ह्यांच्यावर वायतागलेली आहे आणि जनता शंभर टक्के निकाल माझ्या बाजूने लावत अशी मला अपेक्षा आहे आणि ही इलेक्शन मी त्यांच्या अग्रस्थ आहे आणि ह्याचा निकाल सर्वसामान्य नागरिक लावेल ही माझी इच्छा आहे मतदारांना काय आव्हान असणार आहे आपलं मला एकच फक्त गरिबी किंवा श्रीमंती तुम्हाला गरिबी टिकवायची असेल तुमची नीती ठरवायची असेल ज्या मुन्ना खटाव करणं दोन हजार अकरा साली पंचवीस लाख रुपये नाकारले तुम्ही पंचवीस लाख दिले तरच मतदान करा नाहीतर करू नका बघा नीतीच कशी होत ती हा माणसाचं काय माणसानं पैशाला कवाल बघायचं नाही आपण आपलं मत अंत अंतकरणापासून दिलं पाहिजे ही मत जोपर्यंत तुम्ही अंतकरणापासून मन देत नाही तोपर्यंत लोकशाही जिवंत राहणार नाही आणि ही जी आहेत हुकुमशाहीची माणसं आज करोड रुपयाची गाड्या घेऊन येऊन आपल्यावर अन्याय करत राहतील आणि आपलं नुकसान करीत राहतील आज बेकारी वाढली तुम्ही बघा शेतकऱ्याची परिस्थिती बघा आज धनगर समाजाचं बघा किती मला सांगा आव्हान आहे त्यांच्याकडे किती मॉडिफिकेशन करून ती करू शकते मला सांगा आज घरकुलाचा प्रश्न आहे उद्योगाचा प्रश्न आहे आज बेकारी आज आम्हाला आमचे नेते मंडळी पैसे देतील का देते तर आमचा जो कार्यकर्ता आहे किंवा देर नागरिक आहे मुंबई पुण्याहून गाड्या घेऊन येतील आणि विकास मानायचा झाला ह्यांचा तर एक आमदार ह्यांनी कमी केला ह्याच्यापेक्षा दुर्दैव का असेल सांगा मंदिरासनी मंदिरासाठी पत्रकारला नाही ह्याच्यापेक्षा दुर्दैव का असेल महाद्वार रोडवर घातले ह्याच्यापेक्षा दुर्दैवी का असेल घर हिने फोटे गेल्या इलेक्शनला फोटे हिने आटो दिले मला सांगा आज माझ्या भागात फोटे आटे दिले आणि हे म्हणजे सगळं प्रत्येक इलेक्शनला इलेक्शन करतो दाखवायचं इलेक्शन झाले की त्याचं ती पान बंद करायचं नवीनपणा कार्यकर्ता तयार करायचा नवीन पान करायचे पैसे द्यायचे पैशावर इलेक्शन लढायचे हे वेळेचे इलेक्शन हे नीतीवर असेल जिल्ह्याची महाराष्ट्राची लढाई असेल की तेरची जनता मला विजयी शंभर टक्के करून दाखवेल बरोबर जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत ही माझा लढा राहणार गावातला सर्वसामान्य जर लहान लहान काम असेल मी ती शंभर टक्के करायचा प्रयत्न करणार मी गरीब असलो तरी माझ्या पशी इमानदारी आहे तुमच्या विरोधात जे उमेदवार आहेत ते जिल्हा परिषद अध्यक्ष आपल्या तेर गाटातून होणार आहेत म्हणून लोकांकडून मतदान मागतायत लोकांना बळी पडतील का शंभर टक्के पडणार नाहीत का पडणार नाहीत कारण उपाध्यक्ष होते शा आमदार होते खासदार होते मंत्री होते काय केलं हे मला सांग आमच्या गावाला फायदा काय आज आमच्या तेरमधले हजारो हजारो म्हणतो मी विद्यार्थी उसून शिक्षणासाठी हजारो शाळा आमची चांगली नाही आमची तर चा चांगलं महाविद्यालय नाही आमची तर चांगलं तुम्हाला तु सांगतो एखादं कुठली खरेदी काळजीमध्ये दुकान नाहीत मला सांगा ते आज बाहेरून आलेले माणसं हिथं प्रस्थापित झाले त्यांनी जागा घेऊनही केलं पण आमची तर सर्वसामान्य माणूस प्रस्थापित झालेला नाही आमचं घर सोडून ती दहा हजार बारा हजार बाहेर ठिकाणी काम करते महिला हिथून बेरोजगार आहेत मला सांगा त्यांना कारखाना बंद पडला सुतगिरणी बंद पडली किती प्रश्न आहेत मला सांगा ह्याचं उत्तर आहे स ते माणसानं घरी जाऊन रडायचं आणि घरी घशी बेकारी वाढलेली आहे लोकांना कुठंतरी सर्वसामान्याला वाटणार आहे की हीच थांबलं पाहिजे या मतदारसंघामध्ये जो आता तुम्ही लढा उभा केलेला आहे म्हणजे फार तुम्ही सरपंच असल्यापासून ह्या ठिकाणी विकास करण्यासाठी जो तुम्ही लढा उभा केला त्याला यश आलं आत्ता परत तुम्ही जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तुमच्यासमोर पहिलंच आव्हान आहे कशा पद्धतीनं पाहता आपण त्याकडं आव्हान हे सुरुवातीला जे आम्ही इलेक्शन लढलं त्यावेळेस राजकीय कुठलंही नव्हतं मी पत्रकार करत होतो दोन हजार अकरा साली मी फॉर्म भरला त्यानंतर जनतेनं मला निवडून दिलं विश्वास ठेवला माझ्यावर जसं आपण एखाद्या लेकरावर विश्वास ठेवतो तसा विश्वास ठेवला आणि त्या विश्वास संपादन झाल्यामुळं मला दोन हजार सतरा साली ग्रामपंचायतचं सरपंच म्हणून लोकनियुक्त पहिले सरपंच म्हणून मला जनतेनं माल दिला त्यावेळेस मी चांगलं काम करत असं वाटल्यामुळं माझं लोकप्रियता वाढत असल्यामुळं त्यांनी माझं सरपंचपद माझी जागा नावर असताना मला माझ्यावर त्यांनी अपात्र केलं त्या रोष जनतेच्या मनात होता त्यानंतर मी राजकारणातून संन्यास घ्यायचा असं माझ्या मनात होतं आणि जी काय माझी समाजसेवा जी पत्रकारितेमधून करत होतो ती माझी समाजसेवा चालू होती त्यानंतर मला यावेळेस आग्रास सगळ्यांनी हो प्रेशर केलं की उभा राहा हो म्हणून आणि मी यावेळेची निवडणूक फॉर्म भरल्यापासून मला जी फोन येत होते की जनतेनं ती निवडणूक फॉर्म भरा म्हणून मला सांगल्या म्हणून मी ती फॉर्म भरला आणि आज रोजी अशी परिस्थिती आहे की ही निवडणूक जनतेनं जनतेच्या ताब्यात घेतलेली आहे कारण जनतेला ठरविणारा आहे जनता की गरीबाला द्यायचं कशी म्हणताना द्यायचं आज विचार केला तर माझ्यापाशी काहीच नाही पण का प्रॉपर्टी नाही त्यांची गाडी म्हणजे माझी प्रॉपर्टी आहे परंतु अशी परिस्थिती आहे की मी माझा जी लढा आहे ही जनतेनं उभा केला आहे आज जनता ठरवणार आहे की जी निवडणूक निकाल लागणार आहे ही एक गरीब श्रीमंताची लढाई आहे ही जेवढा मोठा श्रीमंत एकदम गरीब ही लढाई जिंकायची का ही जनता ठरवणार आहे आणि शंभर टक्के मला जनता हेतून विजय करील असं माझा विश्वास आहे म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा लढा आहे शंभर टक्के आहे कारण तुम्ही बघा माझं बघितलं तर माझं घरी बी तुम्ही जाऊन बघा माझ्याकडे दोन रूम नाहीत माझ्याकडं गाडी नाही मला सांगा मी मोटरसायकलवर हिंडतो माझे वडील शिक्षक होते मी कष्टातून शेत करून हे सगळं केलेलं आहे जो गोरुबाकाचा मला आशीर्वाद आहे काकाच्या मंदिराचं जा काम झालं गावातील काम केलं सर्वसामान्य माणसाला वाटतं की आपला नेता ही जमिनीवरचा असावा किंवा निवडून दिलेला जो कार्यकर्ता आहे ती जमिनीवरचा असावा आणि त्याला आपल्यासमोर भेटता यावं ह्यासाठी मला जनतेनं आग्रह केला मी आता तुम्हाला एकच गोष्ट सांगू शकतो की आता भी म्हणजे फिरत असताना की अनेक ठिकाणी मला म्हणजे नवस माझ्यासमोर बोललं जातं की सांगितलं जातं की आम्ही तुझ्यासाठी बाळा नवस करू आणि त्याचं दुसरं उदाहरण सांगतो हो की आळणी पंचायत समिती कानामध्ये मला एवढं प्रेशर करून उभा केलं की माझी इच्छा नसतानासुद्धा की तुम्ही राहावा म्हणून आणि मी आळणी गावचं सांगतो की, पन्ते पन्ते की त्या ठिकाणी मला लोकांनी पैसे गोळा करून दिले लोक लढतेत लढीवतेत पण पण पैसे घेतात माझी परिस्थिती अशी की मला पैसे दिले मला मन त्यामुळं मी माझ्या रक्तामध्ये जोपर्यंत शेवटचा क्षण असत त्यापर्यंत मी श्वासापर्यंत इमानदारी फक्त अशी जीवन ठेवून आणि जेहचे कितीही मोठी असू दे ताकद त्यांनी मला किती मी हरसमेंट करून द्या पण मी जनतेसाठी चौर जनता मला हरवित नाही तोरमे यांच्या विरोध लढणार आणि शंभर टक्के जिंकणार आणि ही लढाई जनतेच्या हातात आहे आणि जनता ह्याचा निकाल दाखवून देणार कुठल्या विकासाच्या मुद्दे घेऊन आपण निवडणुकीला सामोरे जात आहे आज मला सांगा तेरमध्ये पाणी प्यायला नाही मी सांगतो छाती ठोक सांगतो मी त्या सरपंच पदाच्या खुर्चीवर नसलो तरी दादा दा कुणी पंचवीस लाख रुपये आणून शा जनतेनं दिलेल्या ताकदीवर त्यांच्याकडून आणून ती काम करून घेतलेलं आहे गोरवाकाच्या मंदिराचं काम झालेलं आहे अनेक तरचे मुद्दे आहेत मी तुम्हाला शंभर मुद्दे दाखव दाखवू शकतो की ती जनतेनं मला निवडून दिले म्हणून जनतेनं ऐकून करून घेतलेले आहेत आणि मी जनतेच्या ताकदीवर ती कामं केलेली आहेत मतदारसंघात काय विकासाचा आपला दृष्टिकोन आहे मतदारसंघात अनेक प्रश्न आहेत तुम्हाला आज पाणी आहे पाणलोट क्षेत्र आहे पाणी तर राहत नाही आज घरकुलाचे प्रश्न आहे आज माझं उदाहरण घ्या माझ्या आजोबाला एकोणीसशे सत्तर साली सिटी सर्व्हे दिला त्यांनी पैसे भरून सिटी सर्व्हे दिला मला सांगा त्या सिटी सर्व्हे दिल्यानंतर माझी ती जागा ग्रामपंचायत फक्त नोंद घ्यायची होती शनी घेतली नाही आणि आमचे आजोबा असेल पंजोबा असेल किंवा आज, आज आमचा जन्म जन असेल आम्हाला घरकुल मिळत नाही तिथं अतिक्रमण घोषित केलं जातं ही ह्याचा अर्थ काय तुमच्याकडे सगळं होतं ना तुम्ही तुमच्याकडे मंत्रीपद होतं जिल्हा परिषद होतं आमदारकी होती खासदारकी होती मला का सांगा काय तुम्ही दिलं आज मला सांगा अनेक अनेक उद्योग आहेत आज तेरमध्ये बघितलं तर गाळ्याचं बघितलं तर दहा हजार पंधरा पंधरा हजार रुपये भाडं आहे आज सर्वसामान्याला गाळ्या मिळत नाही उद्योग करायचा मला त्यांनी करायचा कसा गोरगरीब आहे हे अनेक प्रश्न आहेत तुम्हाला सांगतो नालीचा प्रश्न आहे आज मात गोष्टीमध्ये गेलं तर पाणीच बाहेर निघत नाही निचरा होत नाही आणि काय कामंतर वर्षाला केले जाते त्याचे जा पैसे मॉडिफिकेशन केले जाते पैशाचा भ्रष्टाचार करून कार्यकर्ते पैसे, पैसे खातेत आणि त्याला ह्यांचं पाठबळ आहे त्यामुळे जनता यांच्या ह्यांच्यावर वायटगलेलं आहे आणि जनता शंभर टक्के निकाल माझ्या बाजूने लावेल अशी मला अपेक्षा आहे आणि ही इलेक्शन मी त्यांच्या अग्रस्थावर लढलेलं आहे आणि ह्याचा निकाल सर्वसामान्य नागरिक लावेल ही माझी इच्छा आहे मतदारांना काय आव्हान असणार आहे आपलं मला एकच फक्त गरिबी किंवा श्रीमंती तुम्हाला गरिबी टिकवायची असेल तुमची नीती मात्र ठरवायची असेल ज्या मुन्ना खटाव करणं दोन हजार साली पंचवीस लाख रुपये नाकारले तुम्ही पंचवीस लाख दिले तरच मतदान करा नाहीतर करू नका बघा नीतीच कशी हो होत असते हा माणसाचं काय माणसानं पैशाला कवाल बघायचं नाही आपण आपलं मत अंत अंतकरणापासून दिलं पाहिजे ही मत जोपर्यंत तुम्ही अंतकरणापासून मन देत नाही तोपर्यंत लोकशाही जिवंत राहणार नाही आणि ही जी आहेत हुकुमशाहीची माणसं आज करोड रुपयाची गाड्या घेऊन येऊन आपल्यावर अन्याय करीत राहतील आणि आपलं नुकसान करीत राहतील आज बेकारी वाढली तुम्ही बघा शेतकऱ्याची परिस्थिती बघा आज धनगर समाजाचं बघा किती मला सांगा आव्हान आहे त्यांच्याकडे किती मॉडिफिकेशन करून ती करू शकतात मला सांगा आज घरकुल्याचा प्रश्न आहे उद्योगाचा प्रश्न आहे आज बेकारी आज आम्हाला आमचे नेते मंडळी पैसे देते, देते देत। दा दा दो दो का देते तर आमचा जो कार्यकर्ता आहे किंवा देर नागरिक आहे मुंबई पुण्याहून गाड्या घेऊन येते आणि विकास म्हणायचा झाला ह्यांचा तर एक आमदार ह्यांनी कमी केला ह्याच्यापेक्षा दुर्दैव का असेल सांगा गोरबागाच्या पत्रा पत्रकारला नाही ह्याच्यापेक्षा दुर्दैव का असेल महाद्वार रोडवर घातले ह्याच्यापेक्षा दुर्दैव का असेल घर ह्यांनी खोटे गेल्या इलेक्शनला खोटे हिने आटो दिले मला सांगा आज माझ्या भागात खोटे आटे दिले आणि हे म्हणजे सगळं प्रत्येक इलेक्शनला इलेक्शन करतो आम्ही दाखवायचं इलेक्शन झाले की त्याचं ती पान बंद करायचं नवीनपणा कार्यकर्ता तयार करायचा नवीन पान करायचे पैसे द्यायचे पैशावर इलेक्शन लढायचं हे या वेळेचे इलेक्शन हे नीतीवर असेल हे जिल्ह्याची नव महाराष्ट्राची लढाई असेल की तेरची जनता मला विजयी शंभर टक्के करून दाखवेल बरोबर काचं जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत ही माझा लढा राहणार गावातला सर्वसामान जर लहान लहान काम असेल मी ती शंभर टक्के करायचा प्रयत्न करणार मी गरीब असलो तरी माझ्या बसी इमानदारी आहे तुमच्या विरोधात जे उमेदवार आहेत ते जिल्हा परिषद अध्यक्ष आपल्या तेर गटातून होणार आहेत म्हणून लोकांकडून मतदान मागत आहेत लोकांना बळी पडतील का शंभर टक्के पडणार नाहीत का पडणार नाहीत कारण उपाध्यक्ष होते शा आमदार होते खासदार होते मंत्री होते काय केलं हे मला सांग आमच्या गावाला फायदा काय आज आमच्या तेरमधले हजारो हजारो म्हणतो मी विद्यार्थी उसून शिक्षणासाठी हजारो शाळा आमची चांगली नाही आमची तर चा चांगलं महाविद्यालय नाही आमची तर चांगलं तुम्हाला सांगतो तु एखादं कुठली खरेदी काळजीमध्ये दुकान नाहीत मला सांगा ते आज बाहेरून आलेले माणसं हिथं प्रस्थापित झाले त्यांनी जागा घेऊनही कि केलं पण आमची तर सर्वसामान्य माणूस प्रस्थापित झालेला नाही आमचं घर सोडून ती दहा हजार बारा हजार बाहेर ठिकाणी काम करते महिला हिथून बेरोजगार आहेत मला सांगा त्यांना कारखाना बंद पडला सुदगिरणी बंद पडली किती प्रश्न आहेत मला सांगा ह्याचं उत्तर पुन्हा आहे स ते माणसानं घरी जाऊन रडायचं आणि घरी घरी बाहेर बेकारी वाढलेली आहे लोकाला कुठंतरी सर्वसामान्यांना वाटणार आहे की हीच थांबलं पाहिजे